कैसा लगा?
नवऱ्याने मला गिफ्ट दिलेला असा खूप दिवस झाले मी काय
हा बघ. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं नाही काय व्हिडिओमध्ये स्वागत असा. हो व्हिडिओ असा एकदम सरप्राईज वालो, म्हणजे एक गिफ्ट मागवलेले, म्हणजे एक वस्तू मागवलेली आहे, ती Bayko जाम आवडतं, म्हणजे त्या हवी होती कधीपासून, आणि ॲमेझॉनवरून पार्सल इलेला असा. तर तुमका मी आता दाखवतोय तेका, म्हणजे अचानक आपण देऊया तेका, बघूया काय रिॲक्शन येतात ती. म्हणजे तेका माहिती नव्हतं मी मागवले, तर तेका सांगलेच नव्हते. तर आता तेका आपण दाखवूया पार्सल कसा आणि बघूया काय रिॲक्शन करतो. ह्या बघ आता पार्सल अजून ओपन केलं नाही, तर आता जाऊया त्याच्याकडे, बघूया बेडरूममध्ये असा. ओ मॅडम,
हा
हे बघ आहे,
काय
बघ बघ तर काय आता
चाकू आला ना
काय असेल माहिता,
काय हा?
बघ तर ओपन करून
एवढं मोठा बॉक्स.
बघा तरी काय आहे ते.
हा, व्हॅनिटी बॅग.
मग
वाव, किती दिवसापासून मला पाहिजे होती. बापरे,
कैसा लगा? बघ बघ ओपन करून बघ, मस्त आहे की.
हा, किती भारी हा. कलर पण पाहिजे होता मला हा.
अरे माका माहिती आहे ना कलर तुका काय आवडतात ते, काय हो ना. बघ बघ ओपन करून बघ. ससो बघ, ससो बघ असो मध्ये मध्ये. टॅन टॅन धड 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 धड. ये क्या है?
मिरर,
मिरर, ऐसा वाला मिरर.
मेकअप मिरर व्हॅनिटी, मला असं बसून करू.
ओके, काय काय दाखव आता, काय काय असं आतमध्ये दाखव ओपन करून.
हे बघा माझे ब्रश ठेवू.
बराचशा विषय ठेवूसाठी.
होय, हे ब्रश ठेवसाठी.
हां हां,
हो बघा चार्जर, चार्जर मी इलो.
चार्जरचा काय विषय याच्यात आता?
होय, लाईट लावूचा एलईडी आहे का? हे बघा.
एल ई डी हा,
होय, हे बघा, आपल्या रिंग लाईट सारख्या तीन एलईडी आहेत का, ऑरेंज मध्ये आणि व्हाईट मध्ये पण.
हो भाई साहब, हा रे, म्हणजे मिररलाच तिने एल ई डी लावलेली हा, ही बघा.
होय, मला असं मेकअप करायचं. आणि मेन म्हणजे ना, मला मेकअप करायचा असेल ना तर मी हे ना बघितलं असं पण करू ॲडजस्ट.
हा हा, म्हणजे ॲडजस्ट करू शकतो तुका हवा तेवढा.
होय,
हे त्याच्यात काय सगळे प्रोडक्ट ठेवायचे. ह्या काय
ह्यो मिरर,
दाखव, छोटं मिरर म्हणजे क्लोज एकदम दिसासाठी.
छोटं मिरर एकदम क्लोज.
हा ह्यो असं लावतात काय?
होय, असं नाही लावलं ना, असं आपण हातात घेऊन जरी केलंस ना,
हा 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 असं. हा
असं असं असं
बरोबर. कप्पे बरेच मोठे आहेत. व्हॅनिटी बॅग तरी बसलाच ना तरी एवढी एवढी आहे बघ.
हेवी बहुत खूप आहे रे
हा एकदम खतरनाक. तो आपलो टाईप सीचो चार्जर हा, हे बघा, म्हणजे आपल्या मोबाईलचो असं तोच हा. आपलो अडॅप्टर लावून चार्जर करायचा, मोबाईलचो अडॅप्टर लावून चार्ज करायचा. आणि ह्याच्यात सगळे ब्रश बिश काय काय ठेवचा असा त्यांचा. आणि ह्यो असा तो बॉक्स, हे बघा, एकदम मी ह्याच्यावरून मागवलं ॲमेझॉनवरून, पण एकदम स्वस्त ह्याच्यात भेटलं, एकदम खूप कमी किमतीत. म्हणजे नॉर्मल माणूस, मिडल क्लास लोक घेऊ शकते एवढी एवढी व्हॅनिटी हा. म्हणजे एकदम प्राईस एकदम तुम्ही बघा ॲमेझॉनवर जाऊन मग समजा, एकदम कमी किमतीत. आता ह्याच्यात काय ठेवतेलं सगळं ठेवतोय ना, चल पटाकन सगळा सामान ठेव बघूया पटापटा, किती जर सामान बसता बघूया भुतूर, किती जागात किती काय काय बसता तर बघूया ह्या जागेत.
माझं मेकअपचं. होय,
तर पटकन सामान ठेव जेवढा मेन मेन हाता.
आणि हे मेन म्हणजे ना, हे ऍडजस्ट पण करते ते आपण
हा दाखव. अरे हा, म्हणजे कप्पे आपल्या हवे तेवढे लहान मोठे करू शकतो, पूर्ण पण आपण हे काढून टाकू शकतो असा.
जसं लाव. वाव,
एवढा तुमका बघून तुमका असं वाटत असत काय हेंका प्रमोशन इला युट्यूबवर, युट्यूबवर काय प्रमोशनसाठी इलाला की ना असं काहीतरी वाटत असत.
छान. प्रमोशन वगैरे काय नाही हा, नवऱ्याने मला गिफ्ट दिलेला असा. खूप दिवस झाले मी ॲड टू कार्ट करून ठेवलेली आहे ॲमेझॉनवरती.
हा
फायनली ती नवऱ्याने ऑर्डर करून दिली असा.
हा, नाही तर सगळ्यांका वाटत काय हेंका बाबा प्रमोशन इला की काय, पहिलाच प्रमोशन एकदम प्रोडक्टचा प्रमोशन इमोशन एवढा डिटेलमध्ये व्हिडिओ करतो ना, नाही तर तुमका वाटत काहीतरी.
प्रमोशन. आणि मेन कारण म्हणजे आम्ही गावात जाणार आहोत गणपतीक, मग एकच बॅग करायचे.
हा
हे बोलले मला एकच बॅग करायचे, म्हणून त्यांनी वाटतं केले असं बुक.
कारण की काय विषय होतो माहिती आहे, गेल्या टायमात गेलो तेव्हा सगळे हजार बॅग आहे, नुसता मेकअपचं सामान हकडे तकडे हकडे तकडे. त्याच्यामुळे सांगले तुका याकच काय तर मागवते, ह्यो डबो घेऊन चल, म्हणजे हकडे तकडे सगळा जास्त बॅगे होऊचे नाही.
चला मग आता ह्याच्यात आपण माझे प्रोडक्ट ठेवूयात. सगळे तर काय बसणार नाहीत, पण जे मेन मेन आहेत ना ते तर ठेवूयात आपण, कारण मला वाटत नाही माझे सगळे प्रोडक्ट ह्याच्यात बसतील म्हणून. चला
म्हणजे जे मेन मेन असतात ना मेकअपसाठी तेच ठेवचे असतात ह्याच्यात. तर मेन मेन जेवढा आपला लागतं ना डेलीसाठी म्हणजे मेकअप ता सगळा ठेव ह्याच्यात.
But if I lay down and I play dead and I stay dead, maybe you'll get sick of being the monster out of my head, under my bed. Think you're something out of my nightmares, standing right there.
But if I lay down and I play dead and I stay dead, then will you get bored of killing me?
Silhouettes of you are like a taunt.
बापरे, तर सामान इलेला असा, त्याच्यात भुतरू ठेवची प्रक्रिया चालू होती हा.
या माझा लायनर, लायनर आणि आयब्रो पेन्सिल. तर मला असं वाटतं हे ब्रश ना ह्याच्यामध्येच राहू दे, त्याच्यामध्ये आपलं लायनर, लायनर पेन्सिल, आपले लिप लायनर, काजळ वगैरे तेवढे असे पेन्सिल ठेवू दे. हे नेल पेंट रिमूव्हर, लिपस्टिकच आहे सगळं, लिपस्टिक वगैरे. त्याच्यामध्ये ना नथ आहे, त्याच्यामध्ये ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये पण असेल काहीतरी. मला पंधरा दिवसासाठी गावात जायचा, सो घेऊन जाते हे ब्लेंडर वॉश करायचा. त्याच्यात पण छोटंसं मंगळसूत्र, हे पण मंगळसूत्र. तर अशा प्रकारे आपली व्हॅनिटी पूर्ण झालेली असा, म्हणजे पूर्ण म्हणजे आपल्याला जे गावात न्यायच्यात ना तेच वस्तू आहेत त्याच्यामध्ये. अजून तर बरेच आहेत, पण ते मेकअपचे फक्त याच्यामध्येच ठेवायचे आहेत. तो अजून मेन म्हणजे ना याच्यामध्ये ना मी हे ठेवून देते, माझे हे आयलायनर आहे, काजळ आणि लिप लायनर आहेत ना, ते ह्याच्यामध्ये ठेवून देतोय.